रात्री लय उशीर झाला बघा, आणली चटणी करून. आता पॅकिंग करते या. पॅकिंग करायला चालू आहे. म्हणलं स्वयंपाक आवरला, जेवण आवरलं आणि पॅकिंग करायला आली बघा. आता सगळं सायर सव घेऊन बसले जवळ, पिशव्या, वजन काटा, भातवडी चटणी भराय. हो काय असं झाकून आणलं होतं कॅरी बॅगेत, मिरच्या भाजल्या तशा कॅरी बॅगेत भरल्या आणि तसं बघा हो काही हे करून आणलं या, झाकून आणलं.
आणू सर साईडला बस तिथे जाऊन.
आणू तिखट लागतंय आता, मध्ये मध्ये करायचं नाही.
यायचं नाही मध्ये, बस तिथं गुड्डी शेजारी.
चटणी भरती बघा आता. किती किलो ऑर्डर आहे हो?
सात किलो आहे.
सात किलो ऑर्डर आहे बघा. आणि जरी अजून कुणाला ऑर्डर पाहिजे असेल तरी पण आपला व्हॉट्सअप नंबर सगळ्यांना माहिती आहे. त्याला
तर चटणी दावतो बघा मित्रांनो तुम्हाला, कसली काळी झार नसतं, एक नंबर खमखमीत आहे.
वास नुसता घणाय लागलाय घरात.
ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर हाय करायचं, पत्ता पाठवायचा, चटणी आम्हाला पाहिजे असं म्हणायचं आणि फोनपे किंवा गुगल पे याच नंबरवर पेमेंट करायचं आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा. फोन लागू अगर ना लागू व्हॉट्सअपला मेसेज करायचा.
आणि ऑर्डर तुमची मग आपोआप येऊन जाईल तिथं.
पाच ते सहा दिवसात तुमच्या घरपोच येणार महाराष्ट्रात.
हा
महाराष्ट्रात सहाशे पन्नास रुपये किलो आहे, महाराष्ट्राच्या बाहेर वेगळा रेट आहे. लय जोरात मसाला झाला आजचा तर, काळा झार नुसता.
चटणी भराय लय जोरात. अहो कष्ट किती आहे त्याच्या पाठीमाग माझं.
कष्ट हाय की मस्त, मी कुठं नाही म्हणतोय.
मग तुम्हाला चटणी बघून नुसतं पाणी सुटतंय तोंडाला.
मी तर लय आवडीने खातो बघा तेल चटणी.
लय आवडतं, पण आता का करायचं, एक टाइम जेवते तर तेल तिखट तेलकट खायचं बंद केलंय.
तेलकट संपूर्ण खायचं मी बंद केलंय, फक्त आपलं भाकर आणि आपलं थोडीफार भाजी बिजी. त्यामुळे वजन माझं झटक्यात कमी झालंय पाच सहा किलो.
सहा किलो वजन बिचाऱ्यानं कमी केलं. जर पुन्हा अशक्तपणा आला तर काय खरं नाही.
येत नाही, टेन्शन घेऊ नको, तेवढा मी स्ट्रॉंग आहे.
येत कसं आहे का वजन असं करायचं चालू आहे, पुन्हा पॅकिंग करायचं.
नक्की विश्वासानं चटणी मागवा, काय ही सुद्धा अडचण नाही तुम्हाला. चटणी मी दावतो बघा, या आणू एक आमची मधनच फिरते बघा. बघा ही आम्ही अशी टपात करून आणली आहे बघा. ही ही टप खास चटणीसाठी असते बघा. भरून आणली का लगेच पॅकिंग करायची इथं.
आणि का तर ह्या पाटीला नंतर नाही होत आहे ना मीठ ही बोळ पडते ती पुन्हा.
हां, म्हणून आम्ही लगेच पॅकिंग करून ठेवतो. पॅकिंग म्हणजे किती, आम्ही जास्तीत जास्त दहा बारा किलो पंधरा किलो आसपास करतो. जशी ऑर्डर येईल तशी करतो. ऑर्डर यायला लागल्या का लगेच सर साईडला ना सर इकडे ये.
हाय काय लागल
ए अगं
यो बरोबर.
लागलं बघ ते हाताला
बघू
कापलं बघ.
इथं काचली साईडला काढले तरी बी कापल आहे ना.
हा
एक आधीच तर फुटले डोंबळा झालाय तरी इकडे.
सर साईडला इकडे ये ये नाही मारतो ये.
चॉकलेट देऊ का तुला?
हा लय आगावपणा करते, एवढी आगावपणा करते ना, रुसकी तर लय आहे. जा जा आकापाशी बसा, जा जा आकापाशी आकापाशी बस. चॉकलेट कडलं की पळा, आकापाशी बस जा तिथं, जा गुढी बस बस जा. हा जा माग बस तिथं, तिथं बस, आगावपणा करू नको.
चॉकलेट तर आहे ती का उडवली वाटतं लेकरांना.
आका तिकडं जाऊन बसा, जाऊ उठ तिकडं, चल तिकडं जाऊन बसा. हा बसा जातो, बसा खाली.
अनुराधा आता बघा दोन दिवस झाले शाळेत जात नाही, परीक्षा चालू झाली ते.
पेपर चालू आहे ते, मग ती अजून नाव नाही ना तिचं, पहिलीच बारकी आहे म्हणून म्हणलं थांब जरा घरी आता त्या पोरींचं होस तर.
बापूला घेऊन जा.
बापू एक देऊन या जावा,
हे तुमच्यापाशी नाही ह्याला अजून पळवते
एक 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 द्यायला लागतं बघा असंच.
लेकरं काम करायचं करू दे तुम्ही.
आ आगावपणा करायला लागली का त्यांना असं गुलवावं लागतं या. <laughs> बस तिथं उठू नको, आण फोडून देतो, आण फोडून देतो, आण पळ पळ, हां आण फोडून देतो, आण चल चल दे.
लय दिवस झाले पडा. ही भाऊजीनं आणलाय बघा तसलं पेरू चॉकलेट आणलंय, ती काय कसं लागतंय कोणा
कोणाचे आहे तो, कोणाचे आहे?
लयच वाटतंय. भाकरी करताना आणलं तो पीठ लावलंय गालाला,
बघा चेहऱ्याला कसं पीठ लावलंय, लय आगाव बघा.
उचलून घेतलं लेकरू पीठ.
सर हं सर साईडला जा, थांब देतो बस आता.
आधी सगळं भरून ठेवते पुन्हा एकदमच पॅकिंग करते. खावा चॉकलेट, शांत बसा. चटणीचं काम चालू असलं का लेकरं जरा सावसुदीने ठेवावं लागते ते.
गोडे हिला फो फोडून दे, हिला फोडून दे का, थांब गोडे दे ते फोडून, थांब जावा तिकडं, तिकडं जावा, जावा तिकडे, चला चला तिकडे पळा.
हा त्या कोपऱ्यात बसायचं.
हां बसा, आका फोडून दे तिला, हां दे तिला. बसून खावा, बस खाली
वास नुसता खमंग खमंग येतोय चटणीचा.
खा.
जेवण बिवण केलं बघा, वाट नुसतं गप झाले आता.
कोणाला पाहिजे असेल तरी त्यांनी सांगा. आपला व्हॉट्सअप नंबर पुन्हा अजून सांगतो बघा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव.
एक्कावन्न पंच्याण्णव व्हॉट्सअप नंबर.
हां seven four nine eight nine seven five one nine nine five.
हम्म आणि लय वेळा सांगितलंय तुम्हाला त्याचं, म्हणजे कशी कशी प्रोसेस आहे हे सगळं सांगितलंय तुम्हाला. अगोदर तुमचा पत्ता पाठवायचा, जिथं राहताय, कुठली गल्ली आहे, कुठली चाळी आहे, कुठला एरिया आहे, सगळं पाठवायचं. पुन्हा तिथला पिनकोड पाठवायचा, तुमचा मोबाईल नंबर चालूचा पाठवायचा. आणि ऑर्डर केल्यानंतर ना फोन येतो तुम्हाला, आमच्या नंबरवरून नाही, जी तुमच्याकडे ऑर्डर घेऊन येणार आहे तिथं कुरिअरवाला फोन करतो तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही फोन उचलायचा. म्हणजे जरी तुम्ही फोन उचलला तर पुन्हा रिपीट येतं पार्सल. त्यामुळे आम्ही लय वेळा सांगतो चालू नंबर द्या तुमचा.
तर मग पुन्हा मग अजून रिपीट, पुन्हा अजून डबल टाकायचा खर्च.
आणि मसाला कसा आहे नक्की सांगा मित्रांनो. बघा जवळ एकदम धावतो बघा तुम्हाला मी आता कसा मसाला दिसतोय बघा.
कमेंट मध्ये
तुम्हाला ह्यात व्हिडिओमध्ये वेगळं दिसत असेल पण बघा हे कसं काय दिसतंय बघा हे मसाला.
भाजीत चमच्याभर टाकस तर कटोरी.
अशा प्रकारे आपला मसाला असतोय बघा.
आमचा काळा मसाला, जी घरगुती मसाला आम्ही जी खायला बनवतो तीच देतो.
आपलं काय दुकान वगैरे काही सुद्धा नाही, त्यामुळे विश्वासानं घ्या.
हा,
मसाला एकदम क्वालिटी तिखट येणार.
आणि काही जण म्हणते ती कसं पाठवणार तुम्ही, काय करणार, तर आम्ही कुरिअरनं पाठवतो आणि आम्ही घरगुती बनवतो.
हे बघा कुरिअरनं
आमची काही कंपनी नाही, आमचा काही बिझनेस नाही, आम्ही घरगुती घरी बनवतो आम्ही स्वतः.
हम्म
काय होय बाबा व्यतिरिक्त दुसरं कोण बनवायला असं काय नाही, आम्ही स्वतः बनवतो.
दे फोडून दे.
आणि ज्यांनी घेतलंय त्यांना टेस्ट माहितीच आहे, ज्यांनी नाही घेतलं त्यांनी पण एकदा घेऊन ऑर्डर मग करून टेस्ट घ्या आणि नंतर मग तुम्हाला कळेल कशी आहे चटणीची आमच्या टेस्ट.
ह्यात सगळा ह्यात सगळा मसाला मिक्स असतोय.
आणि काय काय जणांना आम्ही मसाला म्हणतोय, काय काय जणांना तिकडं काळं तिखट म्हणते ती,
ह्यात बघा काय काय असते ते बी सांगतो. कांदा, लसूण, जिरं, मिरं, मेथी, मोहरी, हळकुंड, दालचिनी, लवंगा, मीठ, तेल सगळं असते. कमल खोबरं, कमलपत्रे, अजून इट्स इत्यादी.
खोबरं, लसूण सगळं असतंय. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. तुम्हाला आम्ही सांगतोय, म्हणजे आता लई दिवस झालं सांगितलं नाही तुम्हाला ऑर्डर करा ऑर्डर करा.
आणू फोडलं का? आणू इकडे ये. आण फोडून देतो. फोडून दिलं नाही पण आण आण फोडून देतो.
कुठे चालली होती? अजून एक दिली तिला चॉकलेट,
हम्म
तोंडात आहे की चॉकलेट, कशाला लगेच फोडून आकर
हां खाल्लं का ते? आकार
आ खाल्लंय फोडून,
खाल्लं.
लगेच खाल्लं फोडून, कडा कडा फोडतंय दाताला खातंय. आणून आमच्या बघा लवकरच दात उगवून आले, सगळं आलं अजून. बोलतं लय भारी, मम्मा पप्पा मम्मा आबा असं म्हणतं, मम्मा ताई, सगळ्यांची नावं विचारत.
बर बाहेर टाकून जा.
लय आणू हे आहे.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने ऑर्डर करा नक्की. भेटू आता.
काळा मसाला कसा वाटला कमेंट मध्ये सांगा, आणि जर कुणाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरला संपर्क साधा आणि ऑर्डर करा. बाय.